महाराष्ट्र राज्यात नुकताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांचा निकाल बघता सामान्य जनता ईव्हीएमवर विश्वास ठेवण्यास तयार नाही निकाल संशयास्पद असून त्याबाबत राज्यात कोठेही आनंदाचं वातावरण दिसून येत नाहीये आणि या देशामध्ये लोकशाही जिवंत राहावी यासाठी ईव्हीएम हद्दपार करा आणि बॅट बॅलेट पेपरवर मतदान घ्यावे अशी मागणी अखिल भारतीय महानुभाव परिषद प्रणित नाशिक जिल्हा महानुभाव परिषद आणि अखिल भारतीय वारकरी पंथ यांच्या वतीनं करण्यात आली असून या मागणीसाठी शुक्रवारी तेरा डिसेंबरला नाशकात विराट मोर्चाचं आयोजन करण्यात या संदर्भात आज आयोजित पत्रकार परिषदेत अधिक माहिती देताना नाशिक जिल्हा महानुभाव परिषदेचे अध्यक्ष महंत कृष्णराज बाबा मराठे अखिल भारतीय वारकरी विकास मंडळाचे राज्य कमिटी सदस्य हरिभक्त परायण जनार्थन बळीराम महाराज कांदे यांनी अधिक माहिती दिली आहे विधानसभेच्या या निवडणुकाकडे पाहता सामान्य लोकांचं म्हणणं असं आहे ईम मशीनमध्ये काहीतरी घोळ झालेला आहे आणि हा निकाल मशीन मशीनमुळे असा लागलेला आहे तेव्हा इथून पुढे जे मतदान होईल ते बॅलेट पेपरवर व्हावं हा सर्व सामान्य लोकांचा मनामध्ये शंका निर्माण झाली आणि त्यांचा आम्हाला प्रश्न आहे समाजामध्ये फिरताना बऱ्याचशा लोकांनी सांगितलं आशा तो त, हो का अशा प्रकारचा ईव्हीममध्ये गोंधळ जर असेल तर बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायला काय हरकत आहे आणि म्हणून हा जो मोर्चा आहे कुठल्या पक्षाच्या विरोधात नाही कुठल्या राजकीय स्टंट नाही तमाम जनता सर्व नागरिकांच्या मनामध्ये क्षण शंका निर्माण आहे हो देवा बॅलेट पेपरवर काय फरक पडणार आहे ज्यांना जनता ज्यांना मतदान आहे त्यांना तर करणारच आहे ई मध्ये केलं काय आणि बॅलेट पेपरवर केलं काय तर लोकांची अशी इच्छा आहे आणि म्हणून आम्ही समाजात फिरताना एखादं सत्य काम करण्यासाठी सर्वांनी पुढाकार घ्यावं आणि हो, यामध्ये तुम्ही असावं अशी हो, लोकांची इच्छा होती आणि म्हणून सर्व मानभाऊ पंथ आणि वारकरी संप्रदाय सर्व कीर्तनकार गायक वादक महाराज मंडळी आणि मानभाऊ पंथातले सर्व अनुयायी आम्ही सर्वांनी असं ठरवलं का आपण जनतेला आवाहन करू आणि निवडणूक आयोगाला प्रामाणिकपणे विनंती करू का इथून पुढं जे विलक्षण होईल ते बॅलेट पेपरवर झालं पाहिजे आणि याकरता सर्व वारकरी गायक वादक या त्याचप्रमाणे बंधाचे लोक आणि इतर सर्वसामान्य नागरिक उद्या दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजता गोल या ठिकाणाहून होऊन अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये हे निवेदन देण्यासाठी येणार आहेत मी नाशिक जिल्ह्यातील सर्व वारकरी महानुभवपंत आणि इतर ज्यांनाही शांत वाटत असेल त्या सर्वांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं अशीच मी सर्वांना आजच्या दिनी विनंती करीत आहे रामकृष्ण मानवापंथाच्या वतीने आणि सर्व समाजामध्ये फिरत असताना अनेक प्रकारच्या अनुभव येतात आणि बऱ्याचशा भक्तांचं किंवा सर्व जनतेचं म्हणणं झालं की जे काही मतदान झालेलं आहे त्या मतदानामध्ये काहीतरी गोंधळ असायला झालेला असावा म्हणून एक बॅलेट पेपरवरती मतदान घ्यावं आणि तुम्ही लोकांनी पुढाकार घ्यावा म्हणून आम्ही एक दोन्ही पंथाच्या लोकांनी संगणमत करून एक धार्मिकता आहे परंतु आपण समाजासाठी काही करू शकतो आणि करत असतो समाजामध्ये फिरत असताना अनेक प्रकारचे मतमतांतर पाहायला मिळतात आणि म्हणून आम्ही ठरवलं की आपण एक आंदोलन मोर्चा रूपाने करावा आणि तो मोर्चा शांतता रूपाने पोहोचावा आणि आयोगाला आव्हान करावं किंवा जे काही पुढे मतदान होईल जनतेची जी शंका आहे ते वॉलेट पेपरवरती व्हावं अशी आमची सर्वांमत आहे जे जे आमची अनुयायी मंडळी आहे किंवा सांप्रदायिक मंडळी आहे या सर्वांच्या वतीनं आम्ही हा निर्णय घेतलेला आहे आणि हा मोर्चा जास्तीत जास्त संख्येनं कसा पद्धतीत होईल आणि शांततेत होईल असं आम्ही सर्व भक्तमंडळींना सर्व जनतेला आव्हान केलेलं आहे देशातील लोकशाही वाचविण्यासाठी आणि ईव्हीएमला हद्दपार करण्यासाठी तसेच मतपत्रिकेवर निवडणुका घेण्यासाठी सर्व नाशिक जिल्ह्यातील मतदार बंधू भगिनींना विनंती करतो या प्रश्नाकडे सर्व यंत्रणांचं लक्ष वेधण्यासाठी आपण सर्व नागरिकांनी शुक्रवारी तेरा डिसेंबरला सकाळी दहा वाजता गोलक्लब मैदान नाशिक इथे मोर्चासाठी सामील व्हावं हा मोर्चा शहरातील मध्यवर्ती भागातून जिल्हाधिकारी कार्यालयात जाणार आहे तसेच जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येणार आहे आमचा मोर्चा हा शांततेच्या लोकशाही मार्गानं होणार आहे यापुढील सर्व निवडणुका बॅलेट पेपरवर घेऊन मतदार आचालात न्याय मिळावा ईव्हीएम लवकर हद्दपार झालं नाही तर रस्त्यावर उतरून जनआंदोलन छेडलं जाईल आणि त्यामुळे काही कायदा आणि सुव्यवस्था स्थिती बिघडल्यास स त्या सर्वस्वी संबंधित यंत्रणा जबाबदार राहील याची नोंद घ्यावी या मोर्चाचा कोणताही राजकीय पक्षाशी संबंध नाही परंतु जनतेला न्याय मिळण्यासाठी सर्व राजकीय पक्ष आणि संघटनांनी या मोर्चात सहभागी व्हावं असं आवाहन त्यांनी सर्व नागरिकांना केलं आहे याप्रसंगी नाशिक जिल्हा महानुभाव परिषदेचे अध्यक्ष महंत कृष्णराज बाबा मराठे अखिल राज्य कमिटी सदस्य हरिभक्तपरायण जनार्दन बळीराम कांदे काकडे महाराज महंत वाल्हे वाल्हेराज बाबा पातुरकर महंत सायराज बाबा लोणारकर पंत दातीर संदीप ढवळे आदी यावेळी उपस्थित होते